नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत पंचायत समितीचे सभापती आरक्षण शुक्रवार दिनांक 10 रोजी संपूर्ण जत तालुक्याचे लागले लक्ष. सांगली जिल्ह्यातील 10 पंचायत समितीमधील सभापती आरक्षण निश्चित करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथील जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता आरक्षण सोडत काढण्याचे निश्चित केले आहे. ज्या नागरिकांना सदर सभेस हजर राहण्याचे आहे त्यांनी नमूद केलेल्या दिनांक व वेळ व ठिकाणी हजर राहावे असे आवाहन उपजिल्हाधिकारी महसूल विभागाचे राजीव शिंदे यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. जिल्ह्यातील 10 पंचायत समितीचे सभापती आरक्षण निश्चित करण्यासाठी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग मुंबई यांच्याकडील अधिसूचनेनुसार ही सोडत या ठिकाणी निश्चित होणार आहे. त्यामुळे जत तालुक्यातील पंचायत समितीच्या सभापतीची या ठिकाणी आरक्षण सोडत ही होणार आहे. त्यामुळे जत तालुक्यातील सर्वच पक्षाच्या नेत्यांनी याकडे लक्ष दिले आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. 116 ग्रामपंचायती या तालुक्यामध्ये आहेत. 9 जिल्हा परिषदेचे मतदारसंघ या तालुक्यामध्ये आहेत. 18 पंचायत समितीचे सदस्य या तालुक्यामध्ये आहेत. त्यामुळे जत पंचायत समितीचे सभापती पद हे अत्यंत महत्त्वाचे पद आहे. त्यामुळे हे पद आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसलेली आहे. महाविकास आघाडीने या तालुक्यामध्ये जोरदार या ठिकाणी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. त्यांच्या विरोधात भाजपनेही या ठिकाणी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे यावेळची जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक ही अटीतटीची होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये यावेळेला सर्वच नेते एकत्र येऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये जत पंचायत समिती ताब्यात घेण्यासाठी त्यांनी रणनीती आखलेली आहे. तर त्यांना शह देण्यासाठी भाजपचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनीही या ठिकाणी जोरदार तयारी केल्याचे दिसून येते. त्यामुळे एकंदरीत जत पंचायत समितीचे सभापतीपद आपल्याच ताब्यात कसे राहील यासाठी तालुक्यातील सर्वच पक्षाच्या नेत्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यामुळे दिनांक 10 रोजी सभापती आरक्षण सोडत झाल्यानंतर संपूर्ण या तालुक्यामध्ये राजकारण पुन्हा एकदा गतिमान होणार आहे. तर 13 तारखेला जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समितीचे आरक्षण जाहीर होणार आहे. त्यानंतरच या तालुक्यातील खरे चित्र स्पष्ट होणार आहे. कोण कुठे लढणार, कोण कुठल्या पक्षातून लढणार हे त्यावेळी चित्र स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.